आणि थेट जाऊया देवगिरी बाहेरून अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, आपण प्रतिक्रिया बघितली आता अनिल पाटील यांची, त्यामुळे आता एक मोठा राजकीय डावपेच आपल्याला येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे खरं तर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज एकंदरीत मोठा डावपेच जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू झालेला आहे. जसं या संपूर्ण महाराष्ट्राने शिवसेनेचं समीकरण पाहिलं, आता तेच समीकरण राष्ट्रवादीच्या अनुषंगानेही पाहिलं जाणार. पण ह्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो नोंदवला जाण्याचा महत्त्वाचा आहे तो म्हणजे काही महिन्यांवरच लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत ते येऊन ठेपलेल्या आहेत. त्या अनुषंगाने शरद पवारांना हा मोठा जो आहे तो धक्का बसलेला. तर दुसरीकडे महत्त्वाचं म्हटलं तर महाविकास आघाडीला हा धक्का आहे. आणि त्यासोबत जर पाहिलं तर देशात जी इंडिया आघाडीची त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा मग इतर विरोधकांनी तयार केलेल्या आहेत त्यांनाही हा मोठा जो आहे तो धक्का बसलेला आहे. शरद पवार गटाला आता नवीन नावं सुचवण्यासाठी ते उद्याची संध्याकाळी सात वाजेपर्यंतची जी आहे ती मुभा दिलेली आहे आणि त्यानंतर जे ती त्यांच्याकडून ती नवीन नावं जी आहेत ती देण्यात येतील आणि नवीन पक्षाची नावं चिन्ह जी आहेत ती देण्यात येतील आणि त्यानंतर एकावर जो आहे तो शिक्कामोर्तब होईल, असंच होईल. पण या विरोधात आता शरद पवार गट जो आहे तो तसाच सुप्रीम कोर्टात, जशी शिवसेना निवड निवडणूक आयोगाच्या विरोधात शिवसेना जी सुप्रीम कोर्टात गेली होती, तसंच आता शरद पवार सुद्धा सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात.
हम्म
त्यामुळे आता त्यांची नेमकी पुढची रणनीती काय असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी सध्या देवगिरीच्या बंगल्याबाहेर उभा आहे, जिथे अजित पवार यांची एक बैठक जी आहे ती पार पडत होती.
हम्म
या बैठकीला अनेक नेते मंत्री येताना आपल्याला पाहायला मिळतात, अनेक आमदार मंत्री जे आहेत या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. आता जर मंत्र्यांपैकी जर पाहिलं तर अनिल पाटील असतील, त्यानंतर दिलीप वळसे पाटील असतील, संजय बनसोड असतील, स्वतः अजित पवार जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. इतर नेते पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी जे जिल्हा प्रमुख असतील तेही उपस्थित आहेत. त्यामुळे आता नेमकं अजितदादा आजच्या बैठकीत काय रणनीती आखणार आणि हा संपूर्ण विजयाचा जल्लोष कसा सादर करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. पण यात अजून एक खंताची गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रकरणात छगन भुजबळांची भूमिका काय असणार याकडे विशेष लक्ष लागलेलं असणार आहे.
हम्म
कारण की पक्ष आणि चिन्ह जरी अजितदादांना मिळाला आहे तरी थेट संपूर्ण महायुतीच्या विरोधात छगन भुजबळ जे ते उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
ओबीसींचा लढा त्यांनी उभा केलेला, त्यामुळे आजच्या ह्या विजयाचा गुलालला ते सामील होणार की नाही याकडे एक लक्ष लागणार असणार आहे. तर पुढे जाऊन जर पाहिलं तर शरद पवार ह्यांची भूमिका काय असणार नक्की हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे की शरद पवार सुप्रीम कोर्टात जाणार हा महत्त्वाचा मुद्दा. दुसरं म्हणजे शरद पवार कोणती तीन पक्षाची नावं दी ती देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार.
हम्म
आणि घड्याळाच्या विरोधात शरद पवार आता नवीन तीन कोणती चिन्ह वापरणार, कारण जर जेव्हा पाहिलं तर जेव्हा शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले त्यानंतर दहा वाजून दहा मिनिटांचं जे त्यांचं घड्याळाचं चिन्ह होतं हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नंतर नंतर तो राष्ट्रीय पक्ष जाहीर झाला आणि घड्याळ हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शरद पवारांमुळे पोहोचलं.
हम्म
त्यानंतर आता हे घड्याळ जे ते अजित पवारांकडे गेलेलं आहे, त्यामुळे शरद पवार आणि घड्याळाचं समीकरण बदलल्यानंतर शरद पवारांकडे कुठलं चिन्ह येणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. आणि त्या सुप्रीम कोर्टात नेमकं कोणत्या मुद्द्यावर आर एकंदरीत आर्ग्यू होणार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात शरद पवार सुप्रीम कोर्टात जाणार की नाही हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तसंच हा संपूर्ण जर बघितला प्रकरण तर आपण जर पाहिलं तर जेव्हा शरद पवारांनी नुकता राजीनाम्याची घोषणा केली होती तेव्हा अनेक नेते आणि कार्यकर्ते किंवा मग अनेक भागात जे ते आंदोलनं झाली होती, भावनिक वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे ज्यावेळी आता जर पक्षाचं चिन्ह आणि नाव गेलं आहे तर त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये असंतोष कसा निर्माण झालेला असेल आणि निवडणूक आयोगाविरोधात ग्राउंडवर असणाऱ्या कार्यकर्त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यांची आता रणनीती जी आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे नवीन चर्चासत्र जे आहे ते आज संध्याकाळपासून म्हणजे निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयानंतर आता सुरू झालेलं आहे. अनेक लोक जे आहेत ती देवगिरी निवासस्थानी जी आहे ती येताना यायला आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
बैठक जी आहे ती सुरू झालेली सुरू होण्याच्या आधीच जो आहे तो हा नेमका जो आहे तो निर्णय आलेला, त्यामुळे बैठक सुद्धा अद्याप जी आहे ती सुरू झालेली नाहीये. आपण ज्यावेळी अनिल प्रद्योत यांनी आपल्या माध्यम आपल्या चॅनलला जेव्हा वृत्तवाहिनीला भूमिका मांडली तेव्हाही त्यांनी म्हटलं की अजितदादा सुद्धा आमच्या समोरच बसलेले आहेत.
हम्म
त्यामुळे आता अजितदादा आजच्या ह्या संपूर्ण निर्णयावर बैठकीत काय चर्चा करतील ह्याकडे विशेष लक्ष लागलेलं आहे. आता अनेक ज्या गाड्या आहेत ते या ठिकाणी देवगिरीच्या कडे यायला निघालेल्या आहेत.
हम्म बरोबर बरोबर अजय, त्यामुळे आता अजित पवार या बैठकी आधी किंवा बैठकीनंतर काही प्रतिक्रिया देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आपण जर पाहिलं तर मिनिटा
तुम्ही आमच्या सोबत राहा. पण आता विद्या चव्हाण राष्ट्रवादीच्या नेता आपल्या सोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रियेसाठी त्यांच्याकडे जाऊयात. विद्या चव्हाणजी, निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया.
चोरटे भामटे असे जे लोक आहेत त्यांचं राज्य आता आलेलं आहे आणि निवडणूक आयोग या भामट्यांचा सरदार आहे, समजलं ना.
हम्म हम्म
त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत जे केलं तेच त्यांनी राष्ट्रवादीच्या बाबतीत केलेलं आहे, त्याच्यामध्ये काही वेगळं नाहीये. परंतु ही चोरी आहे, डाका आहे हा, आणि ह्याला निवडणूक आयोग सामील आहे. म्हणजे निवडणूक आयोग हा रबर स्टॅम्प झालाय आता.
हम्म
जे काय अमित शहा आणि मोदी निर्णय देतील तो ते घेतात, कारण त्यांनी पन्नास खोक्यांचं सरकार घेतल्यानंतर जेव्हा त्यांना असं वाटलं की एकट्या एकनाथ शिंदेना घेऊन आपल्याला चालणार नाहीये, म्हणून त्यांनी अजितदादासह एक गट फोडला आणि स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतला. आता हे दोन कुबड्यांचं सरकार भाजप येऊ शकेल का? तर भाजप आता बिलकुल येऊ शकणार नाही, कारण ज्या शरद पवारांनी ह्या पक्षाला जन्म दिलाय, हा पक्ष उभा केलाय, हा पक्ष मोठा केलाय, या पक्षानंतरच सगळे अजितदादा असतील, प्रफुल्ल पटेल असतील, कोण असतील ते आपले सुनील तटकरे असतील, असे मोठे मोठे नेते, छगन भुजबळ असतील, यांना पक्षाला कोणी दिलंय? राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेले आहेत, ते मंत्री झालेले आहेत. असं नाही आहे की एका रात्रीत ते मंत्री झालेले आहेत. हे पवार साहेबांच्या मेहनतीचा परिणाम आहे की हे लोक मोठे झालेत. पण यांच्या ईडीच्या चौकशा लागल्यानंतर यांनी शरणागती पत्करलेली आहे, हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि जर आता शरद पवार साहेबांच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ हे जर हिरावून घेतलं तर मतदारांमध्ये आणि चीड असेल. आम्हाला कुठल्याही सिम्बॉलची गरज नाही आहे, शरद पवार साहेब हाच आमचा सिम्बॉल आहे आणि लोक आता त्वेषाने मतदान करतील आणि अजितदादाला धडा शिकवल्याशिवाय राहणार.
विद्या चव्हाणजी, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का निकाल जरी तुमच्या विरोधात गेलेला असला तरी सुद्धा सहानुभूती तुमच्या बाजूने जाईल?
निश्चितच सहानुभूती ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार साहेब यांनाच आहे, कारण शरद पवारांनी या सगळ्यांना नेता बनवलेलं आहे, घडवलेलं आहे आणि इतका विश्वासघात करणाऱ्या लोकांना आता या निवडणुका इतक्या कठीण जाणार आहे की अजित पवार ग्रुपचा एकही खासदार येणार नाही, एकही खासदार आहे लिहून घ्या आज तुम्ही मला, एकही खासदार यांचा निवडून येणार नाही. स्वतः सुनील तटकरे सुद्धा यावेळेस निवडून येऊ शकणार नाहीत, कारण त्यांना आता शेकापचाही पाठिंबा नसेल, काँग्रेसचाही पाठिंबा नसेल आणि म्हणून कदाचित ते राज्यसभेसाठी चाचपणी करत असतील. पण आता अजित पवार गटाचा एकही खासदार येऊ शकणार नाही, कारण हे चिन्ह अजितदादांचं नसून हे शरद पवारांचं आहे, हे सगळ्या जगाला माहिती.
हम्म धन्यवाद विद्या चव्हाणजी या प्रतिक्रियेसाठी. थेट जाऊयात, बाबासाहेब धुराळे अजित पवार गटाचे नेते बोलतात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे साहेब दादाच्या अध्यक्षतेखाली बैठक असते आणि बैठकीमध्ये दर मंगळवारी सगळे आमदार उपस्थित राहतात.
अ, एक महत्वाचा एक विषय असा होता की अनेक आमदार जे आहेत ते शरद पवार
नाही, अपेक्षा म्हणजे कसं आहे की आमदाराचे संख्याबळ वगैरे सगळ्या अजितदादाकडेच आहे.
अ, अनेक आमदारांचं असं चाललं होतं की जे प्रतिज्ञापत्र आहे ते अजित पवारांकडे होतं.
नाही, मी जास्त मी काही जास्त बोलू इच्छित, आमच्या पक्षाचे नेते ह्याच्या संदर्भात सांगतील, पण मला अत्यंत आनंद होतोय की आम्हाला घडीचं चिन्ह मिळालं. मी मनापासून या ठिकाणी.
शरद पवारांकडचे आमदार.